आज नांदेड शहर महानगरपालिकेच्या शिवाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये स्वस्थ नारी स्वस्थ परिवार या अभियान यांच्या एक अभियान काढलं आहे. ते आपले भारताचे माजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्त संपूर्ण Maharashtra भर हा प प्र अभियान राबवलं जाते. तर त्यामध्ये ह्या शिवाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा म्हणजे ब्लड्स ब्लड टेस्टिंग, सोनोग्राफी, परत शुगर टेस्टिंग, कॅन्सरचे पेशंट, सगळ्या प्रकारच्या जेवढ्या महिलांच्या संदर्भातल्या जेवढ्या आरोग्याच्या तपासण्या आहेत तिथे इथं फ्री ऑफ कॉस्ट होतात. आणि विशेष म्हणजे महिलांच्या ह्या प कुटुंब याच्यासाठी हा हॉस्पिटल फेमस आहे. आणि डिलेवरीच्या याच्यामध्ये सिझरिंगसुद्धा होतात इथे. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा अगदी चांगल्या रीतीने देतात, कारण आमच्या महानगरपालिकेचा जो हा स्टॉप आहे तर अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्यांना सेवा देत असतात आणि औषधांचाही पुरवठा होतो. म्हणजे कुठल्याही प्रकारचा इथे प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे लोकांना सहजपणे येऊन इथं त्यांची आरोग्य तपासणी होत असते.
या अभियानात महिलांना.
या अभिना यानंतर मी महिलांना एकच सांगेल की महिलांचं एक असतं की महिला ही स स दुसऱ्यांसाठी खूप करत असते घरासाठी, पण तिला स्वतःसाठी बघायला वेळच नसतो. मी सगळ्या महिलांना हेच म्हणेल की घरच्यांचं क जबाबदारी पार पाडता पाडता त्यांनी आपल्याही स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायचं असतं, कारण घरातली स्त्री जर सुदृढ असेल तर घर पूर्णपणे आरोग्य निरोगी राहतं. तेव्हा महिलांनी आपल्या सर्व शरीराची संपूर्ण काळजी घ्यायची आणि त्यासोबत कुटुंबाचीही काळजी घ्यायची, हाच मी एक संदेश महिलांना देणार आहे.
इथे आपण आज स्वस्थ नारी अभियानाअंतर्गत शिवाजीनगर दवाखान्यात मनपा आरोग्य अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आपण इथे आज दंतरोग तपासणी, नेत्ररोग, त्वचा रोग, एक्सरे, टी बीचे टी बी संदर्भातील सगळ्या तपासण्या, शिवाय मधुमेहाची तपासणी, बी पी, हायपरटेन्शन म्हणजे इंटेन्सिव्हिस्ट पण आपल्या इथे अवेलेबल आहे आज. आणि स्त्रीरोग तज्ज्ञ जशी रोज सेवा आपली इथे अखंड आहे ती, तर त्याच्या व्यतिरिक्त आपण सोनोग्राफी पण सेवा इथे केलेली आहे. इथे आपण रोज कुटुंब नियोजनच्या शस्त्रक्रिया ह्या नियमितपणे करण्यात येतात. शिवाय आपले नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन डिलिव्हरी या सेवासुद्धा अगदी मोफत अवेलेबल आहे.
कुणाच्या हस्ते उद्घाटन झाले या शिबिराचं?
आपण इथे मोहिनी येवनकर मॅडम, ज्या माजी मोह महापौर होत्या, त्यांना आज आपण त्यांच्या हस्ते इथे उद्घाटन केलं आणि आज कार्यक्रम इथे सुरू केलेला आहे.
एकंदरीत किती महिलांनी हा लाभ घेतला?
साधारण आपण इथे आज साडेतीनशे रुग्णांची तपासणी करण्यात येणार आहे.
हा भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतभर हा प्रोग्राम चालू आहे, स्वस्थ नारी सशक्त परिवार. या निमित्ताने आपल्या नांदेड महापालिकेच्या वतीने आज महानगरपालिकेचा दवाखाना शिवाजीनगर येथे कस्तुरबा मातृसेवा केंद्र येथे आज महिला आणि जनरल रुग्णांचीही तपासणी होत आहे. याच्यामध्ये एक्सरे, टी बी, नॉ नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजे कॅन्सर, डायबिटिक, हायपरटेन्शन याशिवाय दंतरोग, डोळ्याचा तपासणी आणि गरोदर माता या सर्वांची इथे तपासणी होते. याच्याशिवाय किशोरवयीन मुलींची पण तपासणी होते. तर सर्वांनी जनतेने या लाभ इथलाही घ्यावा आणि अशाच प्रकारचे शिबिर दररोज महापालिकेच्या दवाखान्यात होत आहेत. तर याबद्दल आपण याचा सगळं जनतेने जर याचा लाभ घेतला तर सगळ्यांना याचा फायदा होईल. याच्याशिवाय इथे रक्त तपासणीसुद्धा फ्री आहे, ज्याच्यामध्ये आपण लिपिड प्रोफाईल पण करतो आणि बाकीच्या रुटीन तपासण्याही करतो. त्यामुळे सगळ्या रुग्णांना याचा फायदा होतो.